नमस्कार. लाजाळू ही प्रत्येकाच्या परिचयाची असणारी अशा स्वरूपाची वनस्पती आहे. तिलाच शेम प्लांट किंवा शास्त्रीय परिभाषेमध्ये तिला मिमोसा पुडिका असे संबोधले जाते. लाजाळूलाच टच मी not असे देखील म्हणतात, कारण तिच्या पानाला स्पर्श केल्यानंतर ती पाने संकुचित पावतात किंवा बंद होतात, म्हणून तिला टच मी not असे देखील म्हटले जाते. लाजाळूचा मुख्यतः उपयोग ही ती रक्तसंग्राहक असल्यामुळे शरीरामध्ये कोणत्याही स्वरूपाची ब्लिडिंग टेंडन्सी किंवा शरीरामधून कोणत्याही स्वरूपाचा रक्तस्राव जर होत असेल तर अशा वेळेस तो रक्तस्राव थांबवण्यासाठी लाजाळू वनस्पती ही अत्यंत उपयोगी आहे. रक्ती आव पडणे, शौचाच्या जागेतून किंवा मूळव्याधीच्या जागेतून रक्त जाणे, वरचेवर तोंड येणे, घोळणा फुटणे किंवा मासिक धर्माच्या वेळेस अंगावरून खूप जाणे, अशा वेळेस लाजाळूच्या पानांचा रस हा तांदळाच्या धुवनासोबत घेतल्याने रक्तस्राव होण्याची प्रवृत्ती ही कमी होते आणि रक्तस्राव त्वरेने थांबवला जातो.